रामकृष्णहरी, ganpati bappa morya. ह्या व्हिडिओमध्ये आपण मागच्या वर्षीच्या दोन हजार तेवीस सालच्या गणपती बाप्पाच्या, आमच्या घरच्या गणपती बाप्पाचे ना पूर्ण दहा दिवसांचे आरास, त्यांचा भोग, त्यानंतर त्यांची महापूजा आणि सगळ्यात शेवटी हे विसर्जनाचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा, शेवट अजिबात मिस करू नका. आणि सोमवारची पूजा असेल, तसेच शनिवारची पूजा असेल आणि एकादशीची पूजा असेल, ह्या सगळ्या पूजा आहेत ना एकदम खास आहेत आणि स्पेशल आहेत. त्या व्हिडिओमध्ये कळूनच येतील तुम्हाला, तर त्यामुळं शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, एकदम मस्त आहे. दोन हजार तेवीस सालचा आमच्या घरातील गणपती बाप्पा. तर नुकताच श्रावण महिना संपलेला आहे आणि श्रावण संपला की आपल्याला आस लागते ती गणरायाची, गणपती बाप्पाची, कारण चतुर्थीला गणपती बाप्पांचं आगमन होत असतं आणि अनंत चतुर्दशीपर्यंत हा त्यांचा उत्सव साजरा केला जातो. प्रथम पूज्य देवता त्यांना संबोधलं जातं. त्यानिमित्ताने घरोघरी आणि अनेक लहान मोठ्या मंडळांमध्ये बाप्पाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते आणि अनंत चतुर्दशीपर्यंत त्यांची पूजा अर्चा असेल, महानैवेद्य असेल आणि त्यांची आरती ही नित्यनियमाने सकाळ संध्याकाळ हे भाविक भक्त करत असतात. आता या स्क्रीनवरती जो गणपती बाप्पा आपल्याला दिसत आहेत ना, ते माझ्या घरचा गणपती बाप्पा, म्हणजेच एकादशी वारी यूट्यूब चॅनलचा जो क्रिएटर आहे मी प्रसाद भाऊसाहेब चौधरी, तो माझ्या घरचा गणपती बाप्पा आहे. आणि माझ्या घरी नेहमी दरवर्षी मी दोन हजार सोळापासून आपण वेगवेगळ्या रूपात बाप्पांना बसवतो आपल्या घरी. तिथून मागं गणपती बाप्पा आम्ही आणायचो, पण ते गणपती गणपतीच्याच रूपात असायचा, दुसऱ्या कोणाच्या देवतेच्या रूपात नसायचा. गणपतीला बरेच जण म्हणतात की गणपतीची मूर्ती वेगवेगळ्या रूपात नसावी, देवदेवतांच्या रूपात नसावी, पण ही मी या मताचा मा मा नाही आहे. कारण गणपती हे चौसष्ट कलांची देवता आहे. प्रथम पूज्य देवतेचा मान ज्याला आहे तो गणपती बाप्पा आहे. आणि ज्याच्याकडे चौसष्ट कला असतील तो कुठल्याही रूप धारण करू शकतो, कुठल्याही रूपात येऊन आपल्याला आशीर्वाद देऊ शकतो. आणि ज्याच्याशिवाय कुठलंच कामाची सुरुवात आपल्याकडून केली जात नाही हिंदू संस्कृतीत. अशा या गणपती बाप्पाला दरवर्षी रूपात आणण्यामागचं माझा हाच उद्देश आहे की आपण गणपती बाप्पाला बसवतो तर गणपती बाप्पाचं पूजन तर होतच होतं, पण ज्या देवतेच्या रूपात येत गणपती बाप्पा त्या देवतेचे सुद्धा आपल्या हातून पूजा होत असते. आणि त्या देवतेला स्मरून आपण का बाकीची पूजा अर्चना करत असतो दहा दिवस. त्यामुळं तुम्हाला एकाच वेळी दोन देवतांचे आशीर्वाद भेटत असतात, हे माझी त्यामागची धारणा आहे. आणि आत्तापर्यंत आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की वेगवेगळ्या फ हारांची, परत आता मा थोडंसं मागे गेला व्हिडिओ, तिथं शनिवार निमित्त आहे ना रोयटीच्या पानांचा हार आपण गणपती बाप्पाला धारण केला होता. आणि त्यानंतरनं आता सोमवार निमित्त बेलपत्र जे आहेत ना त्यांनी महादेवाला सजवलं होतं आपण पूर्ण त्यावेळेस मागच्या वर्षी. आणि सगळ्यात मोठी हायलाईट म्हणजे भस्मारती, म्हणजे उज्जैनच्या महाकालेश्वरला जशी भस्मारती होत असती तशी ती आपण ह्या महादेवाला आपल्या म्हणजेच गणपतीच्या रूपातील महादेवाच्या रूपातील गणपतीला आपण भस्मारती केली होती त्यावेळेस. आणि भस्मारतीनंतरचं रूप हे थोडं पुढे गेल्यानंतर तुम्हाला बघायला भेटेलच. त्यानंतर नाही या मूर्तीचे अजून काही वैशिष्ट्य सांगायला गेले तर पूर्ण शंकराच्या अवतारात असल्यामुळे जटा, त्यानंतर न तिथून वाहणारी गंगा, त्यानंतर न त्रिनेत्र असतील, परत गा गळ्यातला सर्प, परत रुद्राक्षांच्या माळा, परत नंदी हे वाहन, हे सर्व आणि गणपती पण याच्यातच असल्यामुळे खाली मूषक असे वेगवेगळे बारकावे आपण या मूर्तीत पाहू शकतो. आणि दगडी सिंहासनावरती आपल्या कैलास पर्वतावरती शंकर भगवान हे विराजमान झालेले आहेत. आपण संपूर्ण मूर्तीवर आहे ना हे बेलपत्र वाहिलेलं आहे, हे आपण क्लिअरली पाहू शकतो. तर हे ganpati bappa हे शिवमय झालेले आहेत संपूर्णतः. आणि अशाच प्रकारे एक वेगवेगळ्या रूपात आपल्याकडे ganpati bappa असतात दरवर्षी वेगवेगळ्या रूपात. आणि खाली ते पांढरं आसन दिसतंय, आता थोडं क्लिअर दिसेल थोड्या वेळात. ते ठेवण्यामागचं कारण म्हणजे कैलास पर्वतावरचा बर्फ हे पाहू शकता तुम्ही. आणि माग कैलासावरील झाडाखाली नंदी समवेत बसलेले भगवान महादेव हे आपल्याला दृष्टीस पडतात. तसेच ही पूजा त्यानंतरच्या दिवसाची आहे आणि वेगवेगळ्या रंगबेरंगी फुलांनी आपण महादेवांची सजावट केलेली आहे. तर आत्तापर्यंत आहे ना बाळकृष्ण छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपातील म्हणजे सिंहाच्या जबड्यातील दात मोजण्याची जे प्रसंग आहे इतिहासातला, त्या इतिहासातली हुबेहूब मूर्ती एक वर्ष आपल्याकडं होती. म्हणजे आपण हे सगळे व्हिडिओ तुम्हाला टप्प्याटप्प्याने भेटीस आणणार आहे, जे व्हिडिओ उपलब्ध असेल ते. आणि त्यानंतर ना अजून पुण्यातील श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांची यांच्या मंडळाची प्रतिकृती आपण एक वर्ष आणली होती. त्याच्यात राक्षसाचा वध करताना ganpati bappa असे ते त्याचे प्रतिमा आहे. त्यानंतर ना एक वर्षे तू माझा सांगाती विशेष म्हणजेच पांडुरंगाच्या स्वरूपातील एक पंढरपूरच्या श्री विठ्ठलाच्या रूपातील मूर्ती होती आणि त्यांच्या पायाशी संत तुकाराम महाराज हे होते. म्हणजे तू माझा सांगाती हा प्रसंगच्या रूपातील मूर्ती एक वर्ष होती आपल्याकडे आणि त्याचाही व्हिडिओ आपण टाकणार आहे लवकरात लवकर. आणि दोन वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार बावीस साली आपण दत्तगुरूंची आणि त्यांचे श्वान खाली बसलेले हे अशी मूर्ती एक वर्ष होते. आपण आत्ता आहे ना ह्या वर्षी दोन हजार चोवीस साली जी एक मूर्ती आणणार आहे त्याचा व्हिडिओ आपण लवकरच उद्याचे म्हणजे जी गणेश चतुर्थीच्या दिवशीच रिलीज करणार आहे. तर त्यानिमित्ताने आपल्या चॅनलवर येऊन तो व्हिडिओ पहा. ज्यांना नोटिफिकेशन येईल त्यां त्यांना तर कळेलच, ज्यांच्याकडे नाही येणार त्यांनीसुद्धा चॅनल ओपन करून पाहू शकता. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तो पण हा पण. हा स्क्रीनवर जो व्हिडिओ दिसतोय ना त्या दिवशी एकादशीच्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि ह्या दिवशी मोगऱ्याचं फुलांची माळ आपण गणपतीला घातलेली आहे. एक तुळस गणपतीला वर्ज्य असते, त्यामुळे एकादशीची पूजा आपण मोगऱ्याच्या हाराने केली होती. आणि तुळस जी आहे ना ती आपण नंदीला घातली होती गळ्यात, पण महादेवांना वर्ज्य असल्या कारणाने. आता मागाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला लगेच भस्मारतीनंतरचं रूप महादेवाचं दाखवतो, म्हणजेच आपल्या गणपतीचं. हे भस्मारती केल्यानंतर भस्मस्वरूप, भस्मरमय्या या नावाने ज्याला ओळखलं जातं तो उज्जैनचा श्री महाकालेश्वर. आणि त्या महाकालेश्वराच्या रूपात तिला असलेला हा आपला ganpati bappa, त्याचं हे भस्मारतीनंतरचं रूप आहे. म्हणजे जे भाविक भक्त उज्जैनला गेले असतील, म्हणजे गेले ज्यांनी घरून पण यूट्यूबला म्हणा किंवा सोश सोशल मीडियावरती आरतीचे व्हिडिओ पाहिले असतील, त्यांच्या लगेचच लक्षात येईल की भस्मारती नक्की कशी असते महादेवांची. तर सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण रोज गणपतीला जा दाखवण्यात आलेला भोग असेल, तसेच महापूजा असेल, गणपतीचं रूप असेल, हे आपल्या एकादशी वारी नावाच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि आपल्या इन्स्टा I gram I डीसुद्धा तयार झालेला आहे आणि तिकडचं नावसुद्धा एकादशी वारीच आहे. तुम्हाला तिकडं पण कंटेंट बघायला भेटणार आहे. आता ह्या गणपतीच्या शुभ मुहूर्तावर, गणेशोत्सवाच्या शुभ मुहूर्तावर त्याचीसुद्धा घोषणा करतो आहे आपण. तर तिकडेसुद्धा कंटेंट आपला येणार आहे. इंस्टाग्राम I D Ekadashi वारी आहे, तिकडंसुद्धा त्या चॅनलला आपण भेट देऊ शकता. आणि ज्यांनी यूट्यूब चॅनल आपलं सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. रोज शॉर्ट्स आणि लाँग व्हिडिओ हे दोन्ही येणार आहे गणेशोत्सव काळात. आणि आता आपण व्हिडिओच्या उत्तरार्धात पोहोचलेलो आहे. तर इथून पुढचा पाठ हा विसर्जनाचा असला असणार आहे. आणि विसर्जन हे शास्त्रशुद्ध पद्धतीने या शास्त्रात नियम सांगितलेले आहेत त्या पद्धतीनेच कर करा. ज्यांना जास्तीत जास्त शक्य होईल त्यांनी, आणि ज्यांच्या इकडे काही सुविधा नसतील तर त्यांनी त्यांच्याकडून घरगुती पद्धतीने विसर्जन करा. पण हे पाण्यात व्यवस्थित ज्याप्रमाणे सांगेल, अनंत चतुर्दशीच्या आधी आपला एक त्यावरती व्हिडिओ येऊन येऊनच जाईल की कशा पद्धतीने काय काय नियम आहेत त्याच्या मागं. तर मागच्या वर्षीचं विसर्जन आहे ना आपण आळंदीतल्या सिद्धबेटावरती इंद्रायणी नदीच्या खळखळत्या वाहत्या पाण्यात केलं होतं आणि वाहत्या पाण्यातच विसर्जन हे योग्य आहे शास्त्रात सांगितल्याप्रमाणे. तर ते आता डायरेक्ट तो व्हिडिओ बघा तुम्ही, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. गणेशोत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा. ganpati bappa morya.
भाग्याला भाग्याला मध्ये
इकडेच घे डायरेक्ट आता.
हां
खाली नेऊ या इथूनच.
हा इथून इथूनच खाली जावं लागेल पण तुम्हाला मूर्ती घेऊन पाण्यातच मधी इकडं मधी जावं थोडंसं. थांबा, त्रिश त्रिशूळ काढलं का?
नेता येईल जाऊ कोणी कोण चालू
कोणाच जाऊ ना असं.
चालू.
ganpati bappa मंगलमूर्ती
morya morya.
इकडे अलीकडे तिकडे चालला.
थोडंसं मध न्या बरं का. हा तीन वेळा वरती काढा बुडवा आणि मग हे करा. पूर्वेकडं तोंड असू द्या.
दळा आली कोणी तू?
जावळा इकडे फिर आनंदा, फिर आनंदा, मागे तू मागे सर.
असा फिर असा फिर
पुढे आनंदा तू पुढं पुढं तोंड तिकडे झालं पाहिजे.
असा फिर असा असा
तोंड तिकडं तिकडं पूर्वेला तोंड गणपतीचं.
पाणी तिकडे आलं तिकडे तोंड झालं पाहिजे.
गणपती
ganpati bappa
morya. तीन वेळा हे करा.
एक दोन तीन.
दोन
सरळ जाऊ दे गणपती. हा
हा डोच आहे सगळं आका. नाही ते काय वरती येत आहे का?
बेचाळीस जोड्या नाही.
व्हिडिओ काढा कोणता व्हिडिओ
गेला गेला ganpati bappa गेला. आता नाही.
आपला गणपती घेऊन जातो. मी एकला बी नाही तर मदत घेऊन येतो.
पहिल्यांदा गणपती टाकला. माझ्या बॅगेत घेऊन येऊन
तिकडे गेलतो तुम्हाला पाहायला.
इकडे थोडी जाणार होता आम्ही पाहायला इथं. हेच ठिकाणी आमचं एकमेव पाहायचं.